स्वागतम स्वागतम सुस्वागतम. 14 विद्या 64 कलांचा अधिपती श्री गणेश, आमच्या कापडगावचे ग्रामदैवत श्री करबेलदेव, आई नवलाई, आई पावनाई, आई मावनाई, तसेच या मठगावचे ग्रामदैवत श्री देवभवानी सोमेश्वर, आई त्रिमुखी यांच्या चरणी नतमस्तक होऊन मुठभर मावळ्यांना हाताशी धरून ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ते श्री छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना घडवणाऱ्या माता जिजाई तसेच माता रमाई, सावित्रीबाई फुले यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जमलेल्या तमाम रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा. आज या ठिकाणी पारंपरिक टिपरी नृत्य कार्यक्रम आयोजित करून आम्हाला आपली कला सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजक व मठगावचे ग्रामस्थ यांचे आम्ही श्री साई कला नृत्य पथक कापडगाव आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. नवलाई पावनाई करबे देवा मावनाई नावाचा तुझा जगिया डंका वाजला, आई दर्शन द्यावे मजला आले शरण तुला, आई दर्शन द्यावे मजला आले शरण तुला, आई दर्शन द्यावे मजला आले शरण तुला, आई दर्शन द्यावे मजला आले शरण तुला. तुझ्या भेटीची आई आम्हा नित्य लागली आस, नित्य लागली आस, नित्य लागली आस. उद्धार करसी भक्तजनांचा तोडून मायेचे भवपाश, तोडून मायेचे भवपाश, तोडून मायेचे भवपाश. संकटी धावसी नवसाला पावसी, संकटी धावसी नवसाला पावसी, द्यावा आशीर्वाद आई तुझा या कापडगावाला, आई दर्शन द्यावे मजला आले शरण तुला, आई दर्शन द्यावे मजला आले शरण तुला, आई दर्शन द्यावे मजला आले शरण तुला, आई दर्शन.
द्यावे मजला आले शरण तुला. नवलाई पावनाई करबे देवा नवलाई, नावाचा तुझा जगिया डंका वाजला. आई दर्शन द्यावे मजला आले शरण तुला. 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 गणराया देवा गजानना, गणराया देवा गजानना, गणराया देवा गजानना, गणराया देवा गजानना. ऋण झुण ऋण गुण पायी पायी जणा नाचत यावे गौरी नंदना, दर्शन द्यावे आम्हा गणराया देवा गजानना. गणराया देवा गजानना, गणराया देवा गजानना. भक्त तुझी पूजा करती घरोघरी, मात देई बाप्पा त्यांच्या दुःखावरी. तू सुख करता तू दुःख हरता, सकल जगाचा तूच विधाता, यावे बाप्पा रंगणा गणराया देवा गजानना. गणराया देवा गजानना, गणराया देवा गजानना. तुझीच वाट पाहत बसली वेळ तुझी राधा, पाहून तुझला कुदकन तुझी कृष्ण सखा गोविंदा. पाहून तुझला कुदकन तुझी कृष्ण सखा गोविंदा. कशी प्रीत चढली अशी भूल पडली. जीव हा चढला तुझाच माझा, गुंतून गेले प्राण. सुरमुरलीचे पडता कानी झाले मी बेभान. झाले मी बेभान, झाले मी बेभान. तुझ्या प्रेमाचा गंध चढला, आकुल झाले मन. वृंदावनात तो तिथे तुझला, झाले मी बेचैन. झाले मी बेचैन, झाले मी बेचैन. अशी कशी तू जादू केली, सुचेना काम धंदा. अशी कशी तू जादू केली, सुचेना काम धंदा. पाहून तुझला खुदकन श्री कृष्ण सखा गोविंदा. पाहून तुझला खुदकन श्री कृष्ण सखा गोविंदा. कशी प्रीत धरली, अशी फुलं पाडली. कशी प्रीत धरली, अशी फुलं पाडली. दही दूध लोणी सारंग पाणी उचले माठ. गोठ्यात गाय दुधवत साय, पसरली काठोकाठ. पसरली काठोकाठ, पसरली काठोकाठ. कसं मी सांगू तुला मुकुंदा, किती पाहावी वाट. समजावी ते राधाई तुला, नको करू तू हट्ट. नको करू तू हट्ट, नको करू तू हट्ट. अनयाची मी गवळण राधा, झाली मलाई बाधा. अनयाची मी गवळण राधा, झाली मलाई बाधा. पाहून तुझला खुदकन श्री कृष्ण सखा गोविंदा. पाहून तुझला खुदकन श्री कृष्ण सखा गोविंदा. कशी प्रीत धरली, अशी फुलं पाडली. कशी प्रीत धरली, अशी फुलं पाडली.
रसिक हो, छत्रपती शिवरायांचा वारसा लाभलेल्या या पवित्र भूमीत शिवकाळात परस्त्रीला मातेसमान वागणूक मिळत होती, स्त्रीची इज्जत केली जात होती. पण त्याच महाराष्ट्रात आज स्त्रीवर बलात्कार होत आहे. मानवजातीला लांछन लागेल अशा घटना महिलांबरोबर होत आहेत. खरंच या अबला नारीला कोणीच वाली नाही का? महाराष्ट्राची शान माझा ओ, महाराष्ट्राची शान माझा वाचवा रे तरी. अत्याचार वाढले नारी जातीवरी, अत्याचार वाढले नारी जातीवरी. महाराष्ट्राची शान माझा, महाराष्ट्राची शान माझा वाचवा रे तरी. अत्याचार वाढले नारी जातीवरी, अत्याचार वाढले नारी जातीवरी. अन्याय होतो आमचा स्त्री जातीवरी, भीतीपोटी तरुण पोरी बसल्या साऱ्या घरी. भीतीपोटी तरुण पोरी बसल्या साऱ्या घरी, भीतीपोटी तरुण पोरी बसल्या साऱ्या घरी. नाही कोणी वाली उरला जगभरी, हाक कुणा मारू आम्ही या भूमीवरी. हाक कुणा मारू आम्ही या भूमीवरी, हाक कुणा मारू आम्ही या भूमीवरी. नराधम वाढले हो, नराधम वाढले बसले रस्त्यावरी, अत्याचार वाढले नारी जातीवरी, अत्याचार वाढले नारी जातीवरी. महाराष्ट्राची शान माझा, महाराष्ट्राची शान माझा वाचवा रे तरी. अत्याचार वाढले नारी जातीवरी, अत्याचार वाढले नारी जातीवरी. विनंती आमची शासन दरबारी, न्याय आम्हा द्यावा तुम्ही वाचवा तुमच्या पोरी. न्याय आम्हा द्यावा तुम्ही वाचवा तुमच्या पोरी, न्याय आम्हा द्यावा तुम्ही तुमच्या पोरी. अशा राक्षसांना थांबवा कुणीतरी, नाही तर झाडा गोळ्या त्यांच्या छातीवरी, नाही तर झाडा गोळ्या त्यांच्या छातीवरी, नाही तर झाडा गोळ्या त्यांच्या छातीवरी. अशा या गुन्हेगारांना, अशा या गुन्हेगारांना भेटूया घरी. अत्याचार वाढले नारी जातीवरी, अत्याचार वाढले नारी जातीवरी. महाराष्ट्राची शान माझ्या, महाराष्ट्राची शान माझ्या वाचवा रे तरी. अत्याचार वाढले नारी जातीवरी, अत्याचार वाढले नारी जातीवरी.
आता पाय साईडला करा.
सोन्याचा हारा मोत्याने भरा, मोत्याने भरा, फुगडी खेळायला प्रारंभ करा, प्रारंभ करा, फुगडी खेळायला प्रारंभ करा, प्रारंभ करा. किस बाई किस, दोडका किस, दोडक्यात पाणी घाल माझी वेणी, किस बाई किस, दोडका किस. बलात्कार करणाऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, अत्याचाराला बसेल आळा, बसेल आळा. प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळा, वापर टाळा, प्रदूषणाला बसेल आळा, बसेल आळा. प्रवास करताना हेल्मेट वापरा, हेल्मेट वापरा, अपघाताला घालूया आळा, घालूया आळा. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? या ग या सयानो करूया गजर, मुलगी वाचवा, मुलगी वाचवा, करूया जागर. चला.
अंबे मातेचा या करूया जागर, चला अंबे मातेचा या करूया जागर. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घागर फुंकायाचा खेळ रंगात येऊ दे. संसार झाला गा झाला अंगात येऊ दे. घागर फुंकायाचा खेळ रंगात येऊ दे. संसार झाला गा झाला अंगात येऊ दे. चराचराची तू एक शक्ती, चराचराची तू एक शक्ती. जय देवी दुर्गा देवी, जय देवी दुर्गा देवी, जय देवी दुर्गा देवी.
बाल्या डान्स आहे वाटतं.
काय चाललंय इथे? कुठे विश्वास ठेवायचा, मूर्तीतल्या देवावर की माणसातल्या? मंदिरामध्ये देवाच्या मूर्तीसमोर महिलांवर अत्याचार होतात. ज्या देवाच्या नावाखाली हे नराधम पोट भरतात, त्याच देवाच्या समोर न घाबरता असे घृणात्मक कृत्य करतात. आता वेळ आली आहे तुझ्यातली शक्ती जागवण्याचा आणि हाच खरा जागर आहे. तूच कालिका आणि तूच भद्रिका आहेस. तूच कालिका भद्रिका रणरागिणी चंडिका, तूच कालिका भद्रिका रणरागिणी चंडिका. कर तुझा तू रक्षण, नको मारू कुणाचा. हाती त्रिशूल देऊन दुर्गा येईल, अत्याचार मुक्त तेव्हा भारत होईल, अत्याचार मुक्त तेव्हा भारत होईल, अत्याचार मुक्त तेव्हा भारत होईल.